नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर घराबाहेर पडत मतदानाचं कर्तव्य पार पाडावं यासाठी क्रिकेटपटूंनी मतदारांसाठी खास संदेश दिला आहे.
मी काढलेली प्रत्येक रन आपल्या टीमचा स्कोअर मजबूत करण्यासाठी होती. तसंच आपल्या प्रत्येकाचं मत देशाचं भविष्य घडवण्यासाठी आहे. चला मतदान करूया, देशाचं भविष्य घडवूया.
नमस्कार. तुम्ही सगळे क्रिकेटची मॅच बघताना तसंच तुम्हा सगळ्यांना आता अजून एक काम करायचं आहे, ते म्हणजे या लोकसभा निवडणुकीत वोट द्यायचं. आता आपल्याकडे 20 मे ला वोटिंग होईल, तेव्हा क्रिकेट मॅचचं शेड्यूल जसं लक्षात ठेवता तसं आपल्या इथली मतदारसंघातली मतदानाची तारीख पण लक्षात ठेवा आणि नक्की वोट करा, कारण उत्सव निवडणुकीचा, अभिमान देशाचा.
लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यासाठी 8 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या 57 मतदारसंघांकरता 889 उमेदवार रिंगणात आहेत. या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज सादर करण्याची 6 मे ही अंतिम तारीख होती. त्यासाठी 1978 अर्ज प्राप्त झाले होते. त्यांच्या पडताळणीनंतर 900 अर्ज वैध ठरले. अनंतनाग राजौरी या मतदारसंघासाठी एकूण 28 अर्ज दाखल झाले. त्यापैकी 21 अर्ज वैध ठरले. सहाव्या टप्प्यासाठी उत्तर प्रदेशकरता 14 जागांकरता सर्वाधिक 470 अर्ज दाखल झाले. त्यानंतर हरियाणाकरता 10 जागांकरता 370 अर्ज प्राप्त झाले. सहाव्या टप्प्याकरता प्रत्येक मतदारसंघात सरासरी 15 अर्ज दाखल झाले आहेत.